नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीच्या हातामध्ये तिच्या आईबाबांचं फायनली लॉकेट आलेलं असतं. ईश्वरीने सगळे पैसे भरून अर्णवकडनं ते लॉकेट घेतलेलं असतं. हे पाहता ईश्वरी खूप खुश असते, पण मात्र एका बाजूला ऑफिस सोडायचं म्हणून ईश्वरीला वाईट वाटत असतं. तिला ऑफिसमध्ये घडलेले प्रकार आठवत असतात. म्हणजे जेव्हा पहिल्या दिवशी ईश्वरीने ऑफिस जॉईन केलं होतं तेव्हा ईश्वरीला डेस्क मिळाला होता. मग त्याच्यानंतर त्यांनी सेलिब्रेट केलेले फंक्शन, असंच आता ईश्वरीला बरंच काही आठवत असतं. पण मित्रांनो, या गोष्टीचा विचार करता ईश्वरीला खूप दुःख झालेलं असतं. पण मात्र एका बाजूला हातामध्ये लॉकेट पाहता तिला खूप आनंद झालेला असतो. इकडे आता ईश्वरी पुढे येते. स्टाफचे लोक सगळेच आश्चर्याने ईश्वरीकडे पाहायला लागतात, कारण त्यांना समजलेलं नसतं की अर्णव ईश्वरीवरती नेमकं का ओरडत होता. ईश्वरी आता तिच्या डायसकडे येते आणि गणूबाप्पाचे आशीर्वाद घेत म्हणते की thank you so much Ganubappa, की तू माझ्या आईबाबांचं लॉकेट मला परत केलं. एकदम बढिया काम होऊन गेलंय गणूबाप्पा, मला माहिती होतं की तू माझं ऐकणार आहेस. एकदम बढिया काम होऊन गेलंय. सगळे ईश्वरीकडे आश्चर्याने बघत असतात. तर एक मुलगी ईश्वरीला विचारते, काय गं ईश्वरी, काय झालं? ईश्वरी म्हणते की काही नाही झालं आणि लगेच तिची बॅग घेऊन तिचं सर्व सामान त्याच्यामध्ये भरू लागते. हे सगळं पाहता ऑफिसमधला सगळा स्टाफ तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागतो. तर मग दुसरी मुलगी विचारते की तू हे सगळं सामान का भरतीयस, म्हणजे तुझं काही प्रमोशन वगैरे झालंय का? तर मग ईश्वरी शांतपणे सांगते की नाही, तसं नाहीये, मी ही नोकरी सोडली आहे. आता त्याच्यानंतर एक एक करत आता ते आश्चर्याने विचारत असतात की तू नोकरी सोडून चालली आहेस म्हणजे? ईश्वरी सांगते की रिझाईन केलंय मी. तर मग ते लगेच कारण विचारतात की तू का केलं असं? ईश्वरी सांगते की खरंच काही नाही. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी तिची गणूबाप्पाची मूर्तीसुद्धा पर्समध्ये ठेवते. ईश्वरी त्यांच्यासमोर हात जोडत म्हणते की आजपर्यंत काम करताना तुम्ही मला खूप सांभाळून घेतलं, त्याच्यासाठी खरंच खूप thanks. ईश्वरी त्यांच्या सगळ्यांचा निरोप घेऊन तिकडनं निघून चाललेली असते. पण मात्र तेवढ्यात तिथे अर्णव येतो आणि अर्णव ईश्वरीला पाहत असतो. मागे अर्णवाला याची चाहूल ईश्वरीला सुद्धा लागलेली असते. ईश्वरी सुद्धा तशीच थप्प थांबते. ईश्वरी जाऊ नये असं अर्णवला मनापासून वाटत असतं, पण मात्र अर्णव काहीच बोलून दाखवत नसतो आणि अर्णवला ईश्वरी जाते म्हणून खूप त्रास देखील होत असतो. ईश्वरीला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. ईश्वरी तिच्या बाबांच्या लॉकेटकडे पाहते. आपलं लॉकेट हातात आलंय हे पाहता ईश्वरी खूप खुश असते आणि लगेच तिकडनं निघून जाते. ऑफिसमधला सगळा स्टाफ ईश्वरीकडे आश्चर्याने पाहत असतो. कोणाला नेमकं काय झालंय, ईश्वरीने का रिझाईन केलं काहीच समजत नसतं. मग आता त्याच्यानंतर ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. इकडे आजी आणि मामा दोघे एकमेकींशी बोलत असताना आजी मामाला सांगते, अरे तुला सांगते, त्याची काल काही मीटिंग नव्हती, अर्णव फक्त ईश्वरीला पर्स देण्यासाठी गेला होता. त्याच्यानंतर तेवढ्यात तिथे वल्लरी गरमागरम जिलेबी घेऊन आलेली असते आणि म्हणते की घ्या गरमागरम जिलेबी घ्या. आणि वल्लरी भयंकर खुश असते. हे पाहता मामा विचारतात की जिलेबी कशाला?
वल्लरी सांगते, आधी तोंड तर गोड करा, मग कारण सांगते. आजी विचारत असते, असं तोंड गोड करण्यासारखं नेमकं झालंय काय? वल्लरी हसतच सांगते, एका स्वार्थी व्यक्तीपासून आपल्या सगळ्यांची सुटका झाली. आजीला तर काही समजत नाही आणि ती विचारत असते, म्हणजे नीट सांग. वल्लरी सांगू लागते, म्हणजे तुमची लाडकी ईश्वरी देसाई कायमची नोकरी सोडून निघून गेली. हे ऐकल्यानंतर आजीला मोठा धक्काच बसलेला असतो आणि आजी लगेच आश्चर्याने वल्लरीकडे पाहायला लागते. आजी आणि मामा दोघे आश्चर्याने पाहत असतात. वल्लरी सांगू लागते की तिची गरज संपली ना, मग ती कशाला आपल्या ऑफिसमध्ये काम करेल. आता आजी म्हणू लागते की उगाच वल्लरी काहीही बडबड करू नकोस. मामा आता विचारतात, बरं ठीक आहे, घरी बसल्या बसल्या तुला ही बातमी कळली कशी काय गं? वल्लरी म्हणत असते, बरं ठीक आहे, माझ्यावरती नाही आहे ना तुमचा विश्वास, मग आता ऑफिसमध्ये फोन करून विचारा. मामा लगेच आता आकाशला फोन करतात. आकाश फोन उचलतो आणि मामा विचारतात की आकाश, ऑफिसमध्ये सगळं ठीक आहे ना? तर आकाश शांतपणे सांगतो की हो ठीक आहे, तसं म्हणजे ठीक नाहीच आहे. मामा लगेच विचारतात, तू एवढं शांत शांत काय आहेस, ईश्वरी आहे ना ऑफिसमध्ये? आकाश शांतपणे सांगतो की नाही डॅड, ईश्वरीने जस्ट आत्ता रिझाईन केलंय. सकाळी आल्यापासून सगळं काही नॉर्मल होतं, पण मात्र असं अचानक काय झालं ना काहीच माहिती नाहीये. मामा सांगतात, बरं ठीक आहे, तू आल्यानंतर बोलू आपण. मग आता फोन ठेवल्यानंतर आजी विचारते, अविनाश काय झालं रे? मामा लगेच सांगतात की खरंच ईश्वरी नोकरी सोडून गेली. आजी विचारत असते, पण नेमकं असं झालं काय? मामा सांगतात, आता ते दोघं ऑफिसमधनं आल्यानंतरच आपल्याला कळेल. वल्लरी इकडे लगेच बवाल करत म्हणत असते, गरज सरो आणि वैद्य मरो. एका स्वार्थी मुलीच्या चेहऱ्यामागचा हा चेहरा लक्षात आला का तुमच्या? चुकीच्या व्यक्तीला डोक्यावर घेऊन नाचलं ना की असा धक्का बसतो. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी लगेच आजीला म्हणते की आई काय माहिती का, ही जिलेबी इंदोरची जरी नसली ना तरी सुद्धा गोड मात्र लागतीये. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अर्णव शांतपणे डोक्याला हात लावून बसलेला असतो. तेवढ्यात तिथे आकाश येतो. आकाश अर्णवची झालेली ही अवस्था त्याला विचारतो की दादा काय झालंय, तू शांत आहेस का? त्याच्यावरती अर्णव आता खुणावून सांगतो की हो मी बरा आहे म्हणून. आकाशला नेमकं अर्णवला कसं विचारावं काही समजत नसतं. आकाश हळूहळू अडखळत अडखळत विचारतो की ईश्वरी ऑफिस सोडून निघून गेली, तू काही बोललास का? याच्यावरती अर्णव सांगतो की हो मीच पाठवलं तिला. अर्णव आता सांगू लागतो, खरं तर ती त्या लॉकेटसाठी काम करत होती, तिला पैसे मिळाले, तिने मला ते पैसे दिले, लॉकेट घेऊन ती निघून गेली. आकाशला तर काही समजतच नसतं की नेमकं हे सगळं चाललंय काय, पैसे कसे आले? तर आकाशला लगेच कळतं की इन्सेंटिव्ह दिल्यामुळे. आणि आकाश तर लगेच डोक्याला हात मारून घेतो. आकाश खरंच म्हणू लागतो की दादा खरंच I am so sorry. Akash नेमकं सॉरी का बोलला हे अर्णवला समजत नाही. अर्णव लगेच कारण विचारतो की तू का सॉरी म्हणतोयस, तू तर कंपनी पॉलिसी फॉलो करत होतास, तुझी याच्यात काय चुकी आहे? ती मिस इंदोर या कंपनीने जे काही दिलंय, या लोकांनी जे काही दिलंय ना हे सगळं काही विसरली ती. सारखं आपलं फक्त लॉकेट लॉकेट करायची. लॉकेट सोडून तिला दुसरं काही इम्पॉर्टन्स नव्हतं, तिला माणसंसुद्धा इम्पॉर्टंट नव्हती, तिला लॉकेटच्या पुढे तर काहीच दिसत नव्हतं. हिला नाही रूल दिसणार, पण मात्र दुसऱ्याला बरोबर रूल शिकवणार. हिला कोणी काही बोललं तर समोरचा माणूस हा दुष्ट. आणि मला काय म्हणते भडकूचंद, म्हणजे बघ ना ही करते ते सगळंच बरोबर आहे का? आणि अर्णव ईश्वरीवरती भयंकर चिडलेला असतो आणि ईश्वरीने हे जे काही केलंय ते अर्णवला अजिबात आवडलेलं नसतं. अर्णवची ही झालेली अवस्था पाहता आकाशसुद्धा घाबरून गेलेला असतो.
आणि अर्णवला शांत करत म्हणतो की दादा प्लीज शांत हो. आकाश म्हणत असतो आपण घरी जायचं का? अर्णव म्हणतो नाही नको. आता आकाश अर्णवला समजावून सांगत असतो की तू क्लिअरली आणि शांतपणे तुझी बाजू मांडली असती, तिला जर डायरेक्ट थांब म्हणाला असता तर ती कदाचित थांबली असती आणि असं जर केलं असतं तर आज तुझी अवस्था अशी झाली नसती. अर्णव लगेच आता इकडे आकाशला म्हणतो आकाश प्लीज तू शांत हो. आकाश अर्णवला शांत हो म्हणतो आणि त्याच्यानंतर तिकडनं निघून जातो. तर मग अर्णव शांत राहतो आणि त्याला घडलेला प्रकार आठवू लागतो. ईश्वरीने कशा पद्धतीने लगेच रिझाईन लेटर अर्णवकडे दिलं. ईश्वरी म्हणत असते तुमची पूर्ण रेजिग्नेशन मी केलेली आहे, माझं लॉकेट द्या आणि माझं रेजिग्नेशन एक्सेप्ट करा. माझं लॉकेट सोडवण्यासाठीच तर मी नोकरी मिळवून इथे पैसा मिळवत होते ना, मला पैसे मिळाले आणि आता कशाला मी नोकरी करू? लॉकेट सोडलं तर इतर माझ्यासाठी सर काहीच महत्त्वाचं नाहीये. असं ईश्वरीचं सर्व काही बोलणं अर्णवला आठवत असतं आणि हे सगळं ईश्वरीचं बोलणं अर्णवला खूप त्रासदायक असतं. त्याला या गोष्टीमुळे खूप त्रास होत असतो. वल्लरी आणि लावण्या दोघे एकमेकींशी बोलत असतात. तर वल्लरी लावण्याला म्हणते तू ना त्या ईश्वरीला पैसे देऊन ना खूप भारी केलंयस, तिला काही ती इन्सेंटिव्ह दिली, त्यातून पैसे मिळाले आणि ती लगेच तिकडनं निघून गेली. तू एकदम भारी कमालच केली. लावण्या आता म्हणत असते की मामी मी एकच डाव असा खेळले ना की डायरेक्ट चेक आणि मेट करून टाकलं आणि जाता जाता यारचं आणि तिचं जे काही भांडणं झालं ना ते इम्पॉसिबल होतं आणि यार त्याच्यानंतर एवढा चिडलाय की ती परत येणं तर ते शक्यच नाहीये. वल्लरी आता सांगू लागते की हे बघ, हा आनंद ना सेलिब्रेट करण्याच्या मागे लागूच नको. अर्णवच्या मनामध्ये तुझं एक स्पेशल स्थान निर्माण कर. मला तुझा ह्या घरची सून म्हणून गृहप्रवेश करायचा आहे. कसा करायचा ते माझं मी बघते, पण तुझ्यात आणि अर्णवमध्ये तुला एक खास मैत्रीचं नातं निर्माण करावं लागेल. मामी इकडे जे काही बोलत असते ते सगळं लावण्याला देखील पटत असतं आणि लावण्या शांतपणे वल्लरीचं बोलणं ऐकत असते. मामी आता म्हणते लावण्या तुला कळतंय ना मी काय सांगतेय? तेवढ्यात लगेच तिकडनं मामा येतात. मामा लगेच म्हणतात तू लावण्याशी बोलतीयस? मामी लगेच भेटूयात नंतर म्हणून फोन कट करून टाकते आणि मामाला म्हणू लागते का मी नाही बोलू शकत का लावण्याशी? आमची नाही होऊ शकत का मैत्री? मामा म्हणत असतात का नाही होऊ शकत, कोणाची मैत्री कोणाशीही होऊ शकते, पण मात्र तुमच्या दोघींची मैत्री जरा जास्तच झाली ना असं मला वाटतंय. काय आहे ना तुझं असं तिच्याबरोबर फोनवरती बोलणं, तुमच्या दोघींचं मॉलमध्ये भेटणं, तू जरी मला काही सांगत नसलीस ना तरी आकाश सांगतो मला. वल्लरी आता विचारते काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? मग आता मामा म्हणू लागतात मला काही प्रॉब्लेम नाहीये, पण मात्र जो काही प्रॉब्लेम होईल ना ते पुढे कळेलच. वल्लरी सांगत असते बाद झालं, लावण्या ना फक्त मैत्रीण आहे माझी, आमच्या मैत्रीबद्दल संशय घेण्याची काही एक गरज नाहीये, इथेही नाही बोलायचं आणि बाहेरही नाही, कळलं ना? आणि वल्लरी लगेच तिकडनं निघून जाते. मामा म्हणत असतात काहीतरी शिजतंय हे मात्र नक्की, नाहीतर लावण्यासारखी हायफाय मुलगी या दागिन्याच्या शोरूमला का भीक घालेल? मामाचा संशय हा अगदी बरोबर असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे राकेशने त्याच्या रूममध्ये सगळीकडे अगरबत्ती लावलेली असते आणि मग त्याच्यानंतर शलाकाला घेण्यासाठी एक बॅगसुद्धा आणलेली असते राकेश आता म्हणतो, या बॅगमध्ये सहज मावेल शलाका. आता शलाकाला या बॅगेत भरतो आणि पुलावरनं खाली बॅग टाकून देतो. पाण्यातल्या माशांना राकेशकडनं ट्रीट. बघा हा नालायक राकेश मित्रांनो काय काय विचार करत असतो. मग त्याच्यानंतर राकेश विचार करतो की नेमकं शलाकाला तिथपर्यंत न्यायचं कसं. तो कॅब बुक करायला लागतो. मध्येच थांबतो आणि विचार करू लागतो की राकेशजी तुम्ही वकील आहात, तुमचं वकिली डोकं वापरा ना, शलाकाच्याच फोनवरनं कॅब बुक करूयात, उगाच एखादा पुरावा कशाला सोडायचा. आणि मग त्याच्यानंतर राकेश लगेच कार बुक करण्यासाठी फोन करतो. शलाका पाटील नावाने कार बुक करा, सगळे डॉक्युमेंट्स मी तुम्हाला पाठवून देतो. राकेश आता विचारत असतो, बरं मी सांगेल त्या वेळेमध्ये नक्की पाठवाल ना गाडी? याच्यावरती ते तिकडनं हो म्हणतात. राकेश म्हणतो, ग्रेट, लवकर द्या पाठवून मग. त्याच्यानंतर इकडे ईश्वरी ऑफिस सोडून निघून चाललेली असते. ईश्वरी बाहेर असते आणि ती चाललेली असते, पण मात्र तिला खरंच खूप वाईट वाटत असतं. तिला अर्णव आणि तिच्यामध्ये घडलेले प्रकार आठवत असतात की गणपतीच्या वेळेमध्ये अर्णव आणि तिने कसा एकत्र डान्स केला. जेव्हा अर्णवला मीटिंगसाठी उशीर झालेला होता तेव्हा ईश्वरीने स्कूटीवरती अर्णवला कशा पद्धतीने सोडवलं. तर असं सगळं काही ईश्वरीला आठवत असतं आणि अर्णवच्या विचारांमुळेच ईश्वरी खूप अस्वस्थ झालेली असते. ईश्वरीला आत्ताचाच प्रकार आठवू लागतो की अर्णवने डिझाईन्स आत्ता समोर पूर्ण केली आणि तिने पहिल्यांदाच ईश्वरीला दाखवली. ईश्वरी ते कारण विचारते तेव्हा अर्णव सांगतो, मला माहिती होतं की ते डिझाईन्स तुला आवडणार आहेत. पण मात्र एका बाजूला हातातलं लॉकेट पाहता ईश्वरी शांत होत असते. ईश्वरी आता विचार करत म्हणते की गणूबाप्पा हे काय होतंय नेमकं मला? त्या भडकूचंदच्या चंगुलमधनं सुटका झाली, माझं लॉकेट मला परत मिळालं, आता मी कायमची इंदोरला निघून जाईल. मला या गोष्टीचा तर आनंद व्हायला हवा. आनंद तर मला झालाच आहे. हे लॉकेट घेऊन बाहेर पडले तेव्हा तर मी आनंदीच होते, पण जसं जसं ऑफिस मागे मागे जातंय तसं तसं मला अजीब का वाटायला लागलंय. हे लॉकेट सुटावं म्हणून किती वेळा प्रार्थना केली होती. आता सगळं काही मनासारखं होतंय तर काहीतरी हरवल्यासारखं वाटतंय. मला आतून खूप ऑकवर्ड फील होतंय. आणि आता तर ईश्वरीला साधं घरी जाण्याची सुद्धा इच्छा होत नसते. ईश्वरीला हे सगळं नेमकं काय होतंय ते तिला समजतच नसतं, कारण ईश्वरीला खूप त्रास होत असतो आणि तिला वाईट देखील वाटत असतं. ईश्वरी तशीच खाली बसते आणि विचार करू लागते की काय करू, आणि स्वतःशीच म्हणत असते की तशी ऑफिसमध्ये खरं तर खूप मज्जा यायची. मंजूताईशी झालेली मैत्री आणि ते UVSचं डील, सर्व काही एकत्र मिळून अर्णव आणि ईश्वरीने काम केलेलं, हे सर्व काही प्रकार ईश्वरीला आठवत असतात. तर मग सगळ्यांनी ऑफिसमध्ये सेलिब्रेट केलेला माघी गणेशोत्सव, धोतर न नेसता येणारा भडकूचंद, ईश्वरी या सगळ्या गोष्टीचा विचार करत असते. ईश्वरीला बेटावरती भेटलेला तो डेअरिंगबाज भडकूचंद आठवत असतो की जेव्हा ते गुंड ईश्वरीवरती हल्ला करणार होते तेव्हा तो वार अर्णवने स्वतःवरती घेतला आणि त्या गुंडांना स्पष्टपणे सांगितलं, तिच्यावरती हल्ला करण्याच्या आधी तुम्हाला माझ्यावरती हात उगारावा लागेल. तर पत्रकारांसमोर ईश्वरीला वाचवणारा तो डॅशिंग भडकूचंद ईश्वरीला आठवत असतो. म्हणजे जेव्हा ते पत्रकार लावण्याच्या सांगण्याप्रमाणे तिथे गोंधळ घालत होते तेव्हाच एक माणूस ईश्वरीला दगड फेकून मारू लागतो आणि अर्णव तो दगड लगेच झेलतो आणि ईश्वरीच्या बाजूने बोलतो. अर्णव कशा पद्धतीने ठामपणे ईश्वरीच्या बाजूने बोलला होता, शलाकाला न्याय मिळवून दिला होता, हे सर्व काही ईश्वरीला आठवत असतं आणि या गोष्टीमुळेच ईश्वरीचं मन कुठेतरी थांबलेलं असतं. ईश्वरी विचारांनी शांत झाल्यानंतर लगेच स्वतःशीच म्हणते, काय चाललंय ईशू तुझं? दिमाग खराब हो गया क्या तेरा? विसर आता त्याला, संपलंय सगळं. फायनली आता लॉकेट मिळालंय आणि ईश्वरी हॅपी आहे, तिला आनंद झालाय असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र ती गोष्टसुद्धा तिला जमत नसते. ऑफिसच्या विचारांनी ईश्वरी भयंकर अस्वस्थ झालेली असते आणि म्हणत असते, ऑफिस मी खूप मिस करणार. ईश्वरी आता लॉकेट पाहते, स्वतःला पॉझिटिव्ह फील करत असते. मग तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्णव ईश्वरीशी बोलत असतो आणि म्हणतो, मी खूप हॅपी आहे, मग माझ्यातर्फे तुला छोटीशी डिनर ट्रीट. ईश्वरी सांगते, पण एका अटीवरती, तुमची माझ्यापासून सुटका झाली म्हणून नाही या, माझी तुमच्यापासून सुटका झाली म्हणून डिनर ट्रीट. माझ्या आनंदामध्ये आपली शेवटची भेट. आता ईश्वरीचे बोलणं ऐकल्यानंतर अर्णव शांत झालेला असतो. अर्णव ईश्वरी दोघे बसलेले असताना ईश्वरी अर्णवशी बोलत असते आणि त्याला सांगते, माझ्याकडनं तुमच्या गाडीची काच फुटणे, तुम्ही माझं लॉकेट घेतलं, मग मी नोकरी करायला लागले, या सगळ्यामधला एक चॅप्टर पूर्ण झाला. याच्यावरती अर्णव म्हणतो, एक चॅप्टर पूर्ण झाला तर दुसरा सुरूच होऊ शकतो ना. ईश्वरी लगेच आश्चर्याने अर्णवकडे पाहायला लागते, पण मात्र अर्णवला नेमकं हे काय बोलायचं हे काय ईश्वरीला समजलेलं नसतं. तर मग मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.